श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. तर आज मी आली आहे एक वेगळ्या ठिकाणी. तुम्हाला लवकरच मी सांगणार आहे की मी कुठे गेली होती. तर आज सकाळी उठल्यानंतर एवढं सुंदर वातावरण झालं होतं, तुम्ही बघू शकता. नेरळचं वातावरण एवढं सुंदर झालं कारण पाऊस पडून गेला होता आणि अ, अजून सकाळी झाली नव्हती. आणि हे काश्मीर नाही आहे बरं का, हे माझं आहे नेरळ. आणि आज पलक माझ्यासाठी घेऊन आली होती एक मस्तपैकी घागरा चोली आणि त्याच्यानंतर तिने माझ्यासाठी नाश्त्यासाठी ह्या आणल्या होत्या मुठिया. खूप सुंदर होत्या ह्या, दुधीच्या होत्या आणि तिने छान फोडणी घातलेली होती तिळाची वगैरे. आणि नंतर मी ते घरी घेऊन गेली. आणि आज दुपारी मम्मीने जेवणामध्ये बनवलं होतं अशापैकी सुरणाची घट्ट ग्रेव्ही बनवली होती. त्याच्यानंतर भेंड्याची भाजी बनवली होती छानपैकी शेंगदाण्याचं कूट टाकून, काकडी सलाड तर माझं नेहमीच असतंच आणि त्याबरोबर खाल्ली एक चपाती. छानपैकी माझं सात्विक जेवण झालेलं आहे. आणि आज नवरात्रीसाठी मम्मीने आणि बाबूने मिळून एवढं सुंदर रांगोळी काढली होती, तुम्ही बघू शकता. आणि हा व्हिडिओ माझा बाबू काढत आहे, त्याच्यामुळे हा खूप स्पेशल व्हिडिओ आहे. आणि मम्मीने आज काहीतरी वेगळं ट्राय करायचं ठरलं होतं. तिने रात्रभर साबुदाणा भिजत टाकला होता आणि हे वरीचे तांदूळ भिजत टाकले होते. सकाळी उठून तिने जिरं टाकून ह्याच्यामध्ये मीठ टाकून थोडंसं मिक्सरला लावलं आणि छान घावण्यासारखे ह्याचे पोळे काढले. खरंच मंडळी, नुसते तांदळाचे पोळे काढण्यापेक्षा असे पोळे हे पौष्टिकसुद्धा लागतात आणि काहीतरी वेगळी टेस्टसुद्धा लागते. आणि छान खुसखुशीत झाले होते. पूर्ण तव्याला पहिले तिने तेल लावून घेतलं, तवा छान कडक गरम करून घेतला आणि आपण जशी घावणे सोडतो तसे तिने आंबोळ्या सोडतो तसे तिने सोडले आणि खूप सुंदर लागत होते. हे चटणी केली होती. आणि आज मी मिस्टरांना बरं नव्हतं म्हणून त्यांच्यासाठी ही पुदिन्या कोथिंबीर ते ह्याची काय म्हणतात ते रस केला होता. त्यांना थोडासा लिव्हरचा प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि हे बघा, आज मी आली होती महिला मंडळाच्या एक प्रोग्राममध्ये. ते एवढे सुंदर ही सगळी माणसं होती, नवीन होतं माझ्यासाठी सर्व, पण त्यांनी छान मिक्सअप करून घेतलं स्वतःमध्ये मला. आणि भरपूर सारा नाश्ता केल्यानंतर मी आणि बाबू गेलो घरी. चला बाय.